शेतकऱ्यासाठी सरकारने अनेक योजना आणल्या आहेत, पण त्यात प्रधानमंत्री Pik Vima Yojana ही सर्वात महत्त्वाची योजना आहे. कारण नैसर्गिक आपत्ती, पाऊस, दुष्काळ, गारपीट, वादळ यामुळे पिकांचं नुकसान झालं तर शेतकऱ्यांना आधार देणारी ही योजना आहे. पण आतापर्यंत अनेक शेतकरी अशी तक्रार करत होते की विमा कंपन्याकडून मिळणारी रक्कम खूपच कमी आहे. काही वेळा तर 1000 रुपयापेक्षाही कमी रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाली आहे. इतकी कमी नुकसान भरपाई मिळाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी होती. हीच समस्या लक्षात घेऊन महाराष्ट्र शासनाने आता मोठा निर्णय घेतला आहे. रब्बी हंगाम 2023-24साठी सरकारने नवीन GR काढला आहे, ज्यामध्ये शेतकऱ्यांना किमान 1000 रुपयांचा हमी परतावा देण्यात येणार आहे आणि त्यासाठी सरकारकडून तब्बल 3 कोटी 99 लाख रुपयांचा पूरक निधी मंजूर केला गेला आहे. पण हा निधी कोणाला मिळणार, किती शेतकरी यामध्ये सामील आहेत, विमा कंपन्याबरोबर शासनाने किती तफावत भरून काढली आणि तुमच्या खात्यात पैसे कधी येऊ शकतात याची संपूर्ण माहिती या GRमध्ये दिली आहे आणि या संपूर्ण GR आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, तुम्ही बघू शकता प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान या योजनेअंतर्गत प्रधानमंत्री Pik Vima Yojana रब्बी हंगाम 2023-24 करता रुपये 3 कोटी 99 लाख इतकी रक्कम विमा कंपन्यांना वितरित करण्यासाठी मान्यता देण्याबाबतचा दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी निर्गमित झालेला शासन निर्णय आहे. यामध्ये काय आहे ते थोडक्यात समजून घेऊयात. प्रस्तावनेमध्ये तुम्ही बघू शकता, केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या मार्गदर्शक सूचनानुसार पात्र शेतकऱ्यांना नुकसान भरपाई निश्चित करण्याची कार्यवाही करण्यात येते. काही प्रकरणी पीक विमा नुकसान भरपाई अत्यंत कमी प्रमाणात परिगणित होत असल्याने अशा प्रकरणामध्ये लाभार्थी शेतकऱ्यांना विम्याच्या परताव्यापोटी नुकसान भरपाई रक्कम रुपये 1000 पेक्षा कमी येत असल्यास किमान रक्कम रुपये 1000 अदा करण्यासंदर्भात संदर्भ क्रमांक 1 अन्वये निर्णय घेण्यात आला असून संदर्भ क्रमांक 2च्या परिपत्रकान्वये सदर योजनेसंदर्भातील अवलंबावयाची कार्यपद्धती आणि अटी व शर्ती विहित करण्यात आल्या आहेत. आता शासन निर्णय काय आहे ते बघा. प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान या योजनेअंतर्गत कृषी आयुक्तालयाने संदर्भ क्रमांक 5 येथील पत्रान्वये प्रस्तावित केल्यानुसार प्रधानमंत्री Pik Vima Yojana रब्बी हंगाम 2023-24 करता स्तंभ क्रमांक 8 मध्ये नमूद केल्याप्रमाणे उर्वरित राज्य हिशाकरिता एकूण 3,99,37,000 इतकी रक्कम आयुक्त कृषी यांना खालीलप्रमाणे वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच विमा कंपन्यांनी कितीही कमी रक्कम दिली तरी शासनाने शेतकऱ्यांना किमान 1000 रुपयांचा दिलासा मिळावा याची विशेष काळजी घेतली आहे. मंडळी, हा होता महाराष्ट्र शासनाचा ताजा GR, जो प्रधानमंत्री Pik Vima Yojana रब्बी हंगाम 2023-24 संदर्भातील. यामध्ये शासनाने शेतकऱ्यांना दिलासा देत किमान रुपये 1000 हमी परतावा देण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे आता एकूण 91,000हून अधिक शेतकरी या पूरक निधीचा लाभ घेणार आहेत. म्हणजेच विमा कंपनीकडून कितीही परतावा मिळाला तरी शासनाकडून किमान 1000 रुपयांची खात्री आहे. हा निर्णय शेतकऱ्यांसाठी नक्कीच दिलासादायक आहे. धन्यवाद.